नमस्कार सर्वांचं Mahafood stories स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ह्या आलेल्या असतात, त्यातच तुरीच्या शेंगा देखील आपल्याला पाहायला मिळतात. गावाकडे तर ह्या तुरीच्या शेंगा अगदी सहज उपलब्ध होतात, पण शहरी भागात देखील हिवाळ्यामध्ये ह्या आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळेच आज आपण इथे तुरीच्या दाण्यांची किंवा तुरीच्या सोल्यांची आमटी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. चला मग आपल्या आजच्या कृतीला वेळ वाया न घालता सुरुवात करूया. आणि हं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी एक कप तुरीचे दाणे घेतलेले आहेत. हे गावाकडचे असल्यामुळे काही लालसर आणि काही हिरवे दिसत आहेत. जर तुम्हाला अगदीच कोवळे मिळाले ते वापरले तरीही चालतील. आता त्यासाठी आपण एक प्रकारचं वाटण बनवून घेणार आहोत. इथे मी सर्वप्रथम एक सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच यामध्ये मी एक इंच आलं घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत आणि मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि इथे एक मूठ कोथिंबीर घालायची आहे. इथे तुम्ही या वाटणामध्ये या स्टेपला जर हिरवी मिरची घातली तरीही चालेल आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि पाणी घालून हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं वाटण स्पेशली खानदेशमध्ये बनवलं जातं. आता हे वाटण तयार आहे. आपण भाजीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी कढईमध्ये सर्वप्रथम हे तुरीचे दाणे किंवा सोले भाजून घेणार आहे, कारण भाजल्यानंतर ह्या दाण्यांची चव फार अप्रतिम लागते, त्यामुळे थोडेसे भाजून घ्यायचे. आता हे सुरुवातीला थोडेसे मी कोरडे भाजलेत. एक ते दोन मिनिटं तेल न घालता आपल्याला भाजायचे आहेत आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा तेल घालणार आहे. तेल घालून आपल्याला एक चार ते पाच मिनिटं चांगले डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. गावाकडे हे तुरीचे शेंगा अगदी सहज उपलब्ध होतात, पण शहरी भागामध्ये काही ठिकाणी असतात तर काही ठिकाणी नसतात. जर तुम्हाला अवेलेबल असतील तर तुरीच्या दाण्यांची आमटी नक्की करून पहा. आता हे दाणे भाजून झालेले आहेत, मी काढून घेतले. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे. तेल हे अगदी कडकडीत तापलेलं नसावं, मध्यम तापलेलं असावं, नाहीतर मग मसाला घातल्यानंतर अंगावरती उडू शकतो, कारण या वाटणामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता हे वाटण आपल्याला चांगलं तेलावरती अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण बनवत असताना खरं तर काय झालं, मी मिरची घालायची विसरली होती, मग त्यानंतर मी मिरची ही नंतर वरून घातलेली आहे. तुम्ही हे वाटण बनवत असतानाच यामध्ये मिरची घालून हे वाटण बनवलं तरीही चालेल. आता इथे मी मिरची वाटून घालते. त्याच भांड्यामध्ये मी एक चार ते पाच मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, त्या घातल्या.
ते घालून झाल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चांगलं दोन तीन मिनटं छान हे मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतण्यासाठी एक चार ते पाच मिनटं लागतात. तुम्ही इथे पाहू शकता तेल सुटलेलं आहे कडेला. असं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व परत मिक्स करून छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ घातल्यानंतर देखील तुम्ही बघू शकता मी आणखी एक दोन मिनिटं चांगलं परतून घेतलं आहे. आणि आता यामध्ये आपण भाजून घेतलेले सोले घालणार आहोत आणि ते देखील या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं जास्तच घालायचं कारण शिजून नंतर पाणी हे कमी होणार आहे, त्यामुळे पाणी एक ते दीड ग्लास घातलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता कितपत कन्सिस्टन्सी ही पातळ ठेवलेली आहे, कारण हे दाणे शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे तेवढ्या वेळामध्ये भरपूर पाणी हे आटलं जातं. आता झाकण ठेवून आपण चांगलं आठ ते दहा मिनटं हे दाणे शिजवून घेऊया. चला तर मग दहा मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढून बघते. छान तर्री आलेली आहे, तुम्ही पाहू शकता तेलाचा तवंग आला, अगदी हिरवा हिरवा रंग दिसतोय. आणि आता आपण हे दाणे शिजले आहेत की नाही ते पाहूया. थोडंसं दाबून पाहिलं तर दाणे हे अगदी छान शिजले गेलेत आणि आपली भाजी इथे तयार आहे. मी गॅस बंद केला आणि त्यावरून कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर वाटणामध्ये असल्यामुळे थोडीशी कमीच घातली आहे. आणि आता इथे भाजी आपली सर्व करण्यासाठी ही सोल्यांची आमटी तयार आहे. ही आमटी अगदी छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता, कारण एकाच प्रकारच्या भाज्या खाऊन आपल्याला नेहमी कंटाळा आलेला असतो, त्यामुळे ही वेगळ्या प्रकारची आमटी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.